नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज दिवाळी आहे म्हणून की काय आमच्या खिडकीतून सूर्योदय कसला सुंदर दिसतोय. तुमच्यापैकी खूप जणांनी मला विचारलं की इकडे दिवाळीच्या सुट्ट्या असतात का, तर नाही, इकडे दिवाळीच्या सुट्ट्या नसतात, पण तुम्ही सुट्टी मात्र घेऊ शकता. आणि आपल्याकडची दिवाळी तर सकाळी सकाळी उटणं लावण्यापासूनच सुरू होते, तशी इकडेही सुरू केली. इकडे आता हिवाळा सुरू झाल्याने गुलाबाच्या झाडांना शेवटची काय ती दोन गुलाबं शिल्लक होती आणि ती काही माझं तोडायचं मन होईना. आणि अचानक माझा बासुंदी आणि पुरी करण्याचा पण प्लॅन ठरला. तर हे मी निघाले जवळच्या सुपर मार्केटमध्ये फुलं आणि दूध घेण्यासाठी. आपल्याकडे कसं फुल भांडार असतं आणि तिकडे जाऊन आपण देवासाठी फुलं घेऊन येतो, तसं इकडे नसतं. इकडे घराजवळच्या या सुपर मार्केटच्या फुलांच्या सेक्शन मधूनच मी देवासाठी पण आणि घर सजवण्यासाठी पण अशा दोघांसाठी फुलं घेतली. दूध, फुलं आणि काही लागणारं सामान घेऊन मी पटकन निघाले आणि अय्या, ही फुलं किती सुंदर दिसत आहेत. आणि आता इकडे ना हिवाळ्याची पानगळ सुरू असल्याने झाडांची पानं अशी रस्त्यावर पडलेली असतात आणि रस्ता असं अगदी अस्थेटिकली सुंदर दिसत असतो. आणि हो, स्वयंपाकामध्ये मी अजून एवढी प्रो नाहीये म्हणून पटकन देवाचं नाव घेऊन स्वयंपाक करायला सुरुवात केली. आणि देवाचं नाव घेतलं म्हणून की काय त्याने हा देवदूत पाठवला पटकन माझ्या मदतीला. नवऱ्याने येऊन पटापट मला पुऱ्या तळायला मदत केली आणि त्याचा हात लागला म्हणून की काय या पुऱ्या कसल्या टम्म फुगत होत्या. आणि इकडे मागेही माझी बासुंदी म्हणून तयार होती, पण तिचा व्हिडिओ घ्यायला मी कसं काय विसरले काय माहित. मला तर स्वयंपाक करायचं एवढं टेन्शन आलं होतं, पण थँकफुली सगळा स्वयंपाक अगदी वेळेवर आणि अगदी छान झाला होता. आणि हो, हे आज मी घरी गुलाबजाम देखील बनवले होते नैवेद्यासाठी. सगळं आटपून झाल्यानंतर संध्याकाळी मस्तपैकी तयारी करून दिवे लावून देवासमोर नैवेद्य दाखवला, आरती केली आणि मग सुरू झाले घरच्यांसोबत व्हिडिओ कॉल. सणाच्या दिवशी आपण घरच्यांपासून लांब आहोत याचं कुठेतरी वाईट नक्कीच वाटत असतं, पण सॅडनेसला कधीही ओव्हरकम करू द्यायचं नाही, नेहमी हसत राहायचं बघा. आणि शेवटी एकच मागणं, लक्ष्मी मातेची कृपा अशीच आपल्या सगळ्यांवरती नेहमी असू दे. हॅपी दिवाळी परत एकदा सगळ्यांना. चूस आणि जय महाराष्ट्र.